जय हिंद, जय महाराष्ट्र. मी तुमच्या सगळ्यांचा मित्र शॅगी कँडी आणि आज आपला जो HSRP number plate होता त्याचा फिटमेंट डे होता आणि ही माझी जुनी नंबर प्लेट आहे, ती मी चेंज केलेली आहे आणि ही घरी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ बनवण्यामागचा मेन उद्देश म्हणजे काय, तर एक पहिल्यांदा ही व्हिडिओ बघा. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की खूप अशा नंबर प्लेट पडलेल्या आहेत, होत्या कशाही होत्या, पण त्या नंबर प्लेटमध्ये तुमचा नंबर मेन्शन आहे. आणि ही चूक सगळ्यात मोठी चूक आहे की तुम्ही जुनी नंबर प्लेट तिथेच टाकून निघालात. मूर्खांनो, तीच नंबर प्लेट कोणतरी दुसरा त्याचा उपयोग करेल. आणि लोकांना भरपूर असे आमच्याकडे लोक येतात की आम्हाला डबल फाईन आलेला आहे, दुसऱ्यांनी आमचा नंबर प्लेट यूज केलेला आहे. ह्या गाढवपणा जो आहे ना, हे तिकडे टाकून आलात त्याच्यामुळे येतो. आणि हाच तुमचा मोठा मोठा गुन्हा आहे की तुमच्या जुन्या नंबर प्लेट तिथे तुम्ही निष्काळजीपणे टाकून आलेले आहेत. तोच नंबर कोणतरी दुसरा उपयोग करेल आणि त्याचा गैरफायदा होईल आणि त्याच्यावर जे गुन्हे दाखल होतील ते तुमच्या संबंधित दाखल होतील. कारण की हल्ली लोक काय करतात, गुन्हा करताना तोंडाला मास्क वगैरे लावतात, त्याच्यामुळे फेस कळत नाही. तर तुम्हाला कळकळीची विनंती, तुमच्या ज्या नंबर प्लेट आहेत ना ते तिकडे टाकून येऊ नका, तुम्ही घरी घेऊन या. जय हिंद, जय महाराष्ट्र.